नमस्कार बाळांनो आणि सर्व श्रोतिकांनो नमस्कार. मी काय कहाणी सांगते ते ऐका. मी पंधरा चौदा वर्षाची होती ना, ते पडलेली फळं खायची ना. रानामध्ये गेलं की या दिवसात आंबे असायचे. आंबे झाडावर चढूनच खायचे. जांभळं पण असायची. जांभळीच्या झाडावर चढून खाली मस्त जांभळं पडलेले असायचे, माती चिपकलेले असायचे जमिनीचे. जांभळं बी वर चढून काढा, हाताला येईल तेवढीच काढून खायची. पोट भरलं की खाली उतरायचं. आंब्याच्या झाडावर चढायला एक नंबर, जांभळीच्या झाडावर चढा एक नंबर. एक दिवशी मी मला ठाऊक नव्हता, रामफळं पिकलेली होती. रामफळीचं झाड होतं एक माळ्यापर्यंत. ते रामफळीच्या झाडावर चढली मी रामफळ काढा. तो रामफळाची पा फांदी तुटली. ते कमजोर झाड असतो मला माहीत नव्हता आणि मी खाली पडलं. आणि तो त्यातला एक काटा माझ्या हाताला रुतला, तो बघा अजून निशाण आहे. तो काटा उपसायला मांस बाहेर आला. तो काटा उपसला लोकांनी मला आणि मग मला मला सुधी आणला. मी ते झाडावनी पडले रामफळीच्या. रामफळीच्या झाडावर कधी चढायचं नसतं. रामफळीचं झाड कमजोर असतं. आंब्याचं झाड, जांभळीचं झाड योग्य असतं. चढाय चढलं तरी काय त्याची भीती नसते. पण रामफळीच्या आणि सीताफळीच्या झाडावर कधी चढायचं ना, किती मोठं असलं तरी. ते कमजोर असतं, पटकीने फांद्या तुटतात. म्हणून माझं एवढं सांगणं आहे, कधी बी हलके झाडावर चढायचं नाही फळं काढायला. किती बी फळं येऊन द्या, आंबे काढा, जांभळं काढा, फणस खालीच असते झाडाच्या बुंद्याला, फणस काढा, त्याच्यावर चढायची गरज नसते फणसाच्या. तसंच फणस बी काढू शकतो आपण खाली, चढायची गरज नसते. एवढं बोलून मी म पास करते. आणि मला आवडलं तर सरप्राईज करा, लाईक करा. माझा रेडिओ आवडला तर नमस्ते. नमस्कार बाळांनो आणि सर्व श्रोतिकांनो नमस्कार. मी काय कहाणी सांगते ते ऐका. मी पंधरा चौदा वर्षाची होती ना, ते पडलेली फळं खायची ना. रानामध्ये गेलं की या दिवसात आंबे असायचे. आंबे झाडावर चढूनच खायचे. जांभळं पण असायची. जांभळीच्या झाडावर चढून खाली मस्त जांभळं पडलेले असायचे, माती चिपकलेले असायचे जमिनीचे. जांभळं बी वर चढून काढा, हाताला येईल तेवढीच काढून खायची. पोट भरलं की खाली उतरायचं. आंब्याच्या झाडावर चढायला एक नंबर, जांभळीच्या झाडावर चढा एक नंबर.
एक दिवशी मी मला ठाऊक नव्हता, रामफळं पिकलेली होती. रामफळीचं झाड होतं एक माळ्यापर्यंत. ते रामफळीच्या झाडावर चढली मी रामफळ काढा. तो रामफळाची पा फांदी तुटली. ते कमजोर झाड असतो मला माहीत नव्हता आणि मी खाली पडलं आणि तो त्यातला एक काटा माझ्या हाताला रुतला. तो बघा अजून निशाण आहे. तो काटा उपसायला मांस बाहेर आला. तो काटा उपसला लोकांनी मला आणि मग मला मला सुधीव आणला. मी ते झाडावनी पडली रामफळीच्या. रामफळीच्या झाडावर कधी चढायचं नसतं. रामफळीचं झाड कमजोर असतं. आंब्याचं झाड, जांभळीचं झाड योग्य असतं. चढाय चढलं तरी काय त्याची भीती नसते. पण रामफळीच्या आणि सीताफळीच्या झाडावर कधी चढायचं ना, किती मोठं असलं तरी. ते कमजोर असतं, पटकीने फांद्या तुटतात. म्हणून माझा एवढं सांगणं आहे, कधी बी हलके झाडावर चढायचं नाही फळं काढायला. किती बी फळं येऊन द्या, आंबे काढा, जांभळं काढा, फणस खालीच असते झाडाच्या बुंद्याला, फणस काढा, त्याच्यावर चढायची गरज नसते फणसाच्या. तसंच फणस बी काढू शकतो आपण खाली, चढायची गरज नसते. एवढं बोलून मी म पास करते आणि मला आवडलं तर सरप्राईज करा, लाईक करा. माझा रेडिओ आवडला तर नमस्ते.